दर दोन ते तीन महिन्यांनी हा प्रॉब्लेम सुरू होतो. मशीनमध्ये जे पाणी पडतं ते अगदी कमी प्रेशरनी येतं. तर मी काय करते, पाण्याची जी मागची मशीनची पाईप असते ती काढते. त्याच्या आत ही एक जाळी असते, तर त्यामध्ये भरपूर कचरा अडकलेला असतो. तर तो कचरा मी ब्रशच्या मदतीनं पाण्याच्या खाली स्वच्छ धुवून घेते आणि ज्या ठिकाणी पाईप लावायची आहे तो भाग देखील स्वच्छ करून घेते. या ठिकाणी देखील भरपूर कचरा अडकलेला असतो. हा कशामुळं, तर आपली टेरेसवरची टाकी स्वच्छ नसेल तर त्यामुळं हा प्रॉब्लेम येतो. हेच जर का आपण दुरुस्त करायला बाहेरचा माणूस बोलवला तर तो आरामात दोनशे ते तीनशे रुपये घेतो. पण ही ट्रिक आपल्याला माहीत असेल तर आपण घरच्या घरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर आता पाण्याचं प्रेशर चेक करते आणि या ठिकाणी पाणी एकदम प्रेशरनी फ्लोमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबतच मशीनमध्ये हा एक फिल्टर असतो, तो देखील वरचेवर आपण क्लीन करायचा. यामध्ये कपड्याचे धागे, टिश्यू पेपर वगैरे अडकलेले असतात आणि हे स्वच्छ केलेलं आहे आणि आता मशीन एकदम व्यवस्थित काम करण्यासाठी तयार आहे.